आवाज येतो साहेब? मनोज जरांगे बोलतोय. हॅलो, येतोय का आवाज साहेब? आता आवाज येतोय का? आता रेंजमध्ये आलो. हा, इकडं मी पण धाराशिवच्याच दौऱ्यावर आहे. तर इकडचे नुकसान भरपाईचं आपल्याला काय करायला लागेल साहेब? एक आदेश काढायला लागेल तुम्हाला की 100% जे शेतकऱ्यांनी नुकसान सांगितलंय ना तेच घ्यायचं. अधिकारी काय करते?
ते सगळं सगळं माहिती घेतो आता मी.
हो.
आणि कलेक्टर पण इथे स्वतः सोबत आहेत.
जी जी शिंदे साहेब.
जिल्हाधिकारी पण.
आता त्यांनी काय केलंय की आपण 100% नुकसान झालंय तर 60-70% द्यायचं, मग ते वाटोळं होऊन जाईल, कारण धान्य
इथे खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हो.
आम्ही सगळेजण लोक
हो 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 फक्त फक्त ओला दुष्काळ एवढंच करा म्हणा जाहीर आणि 100% शेतकरी सांगा ती नुकसान भरपाई द्या, एवढंच.
संकट मोठं आहे.
हो.
त्यांच्या मागं शेतकऱ्यांच्या उभं राहणं आता सरकारचं काम आहे.
येस, ह्यो शब्द पाहिजे होता आम्हाला, बाकी काय नाही. जी, ओके ओके, धन्यवाद.